नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी ह्या वर्गातील मराठी विषयाचा पाठ क्रमांक 2 माझा अनुभव याचा स्वाध्याय पाहणार आहोत. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये आपण भारत माता हे गाणं त्याचबरोबर माझा अनुभव हा पाठ अभ्यासलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी तो पाठ पाहिला नसेल त्यांनी तो पाठ आधी पाहायचा आहे आणि आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी माझा अनुभव ह्या पाठातील संपूर्ण स्वाध्याय घेतलेला आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा झाला असता म्हणून मी तो दोन भागामध्ये विभागलेला आहे. म्हणून तुम्ही आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर चला पाहूया माझा अनुभव या पाठातील स्वाध्याय म्हणजेच एक्सरसाइज. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, का ते लिहा, म्हणजे तुम्हाला गिव्ह रिझन लिहायचं आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न, रीमाने आनंदाने उड्या मारल्या कारण वार्षिक परीक्षा संपल्यानंतर आगगाडीने मामाच्या गावाला जायला मिळत होते म्हणून रीमाने आनंदाने उड्या मारल्या. नेक्स्ट क्वेश्चन, मुलाने बाळाला मांडीवर घेतले कारण मावशीच्या मांडीवर बसलेले छोटेसे बाळ मुलाकडे पाहून खुदकन हसले म्हणून मुलाने बाळाला मांडीवर घेतले. नेक्स्ट क्वेश्चन, मुलाचे मन आनंदाने थुईथुई नाचू लागले कारण मामाच्या गावची सायंकाळची वेळ अतिशय निसर्गरम्य व सुंदर होती. ते सारे वातावरण पाहून आणि शेतातली पिके वाऱ्यावर मंद मंद डुलत पाहून मुलाचे मन आनंदाने थुईथुई नाचू लागले. नेक्स्ट क्वेश्चन, ई, मुलांना गहिवरून आले कारण मुले मामाच्या घरी गेले तेव्हा मामीने मुलांचे स्वागत केले. मामाची मुले व आजी आमची वाट पाहत होते, म्हणजेच कोणाची, रीमा आणि रीमाच्या भावाची वाट पाहत होते. तेवढ्यात आजी काठी टेकवत मुलांजवळ आली. मुले आजीला बिलगली. आजीने मुलांच्या डोक्यावरून तोंडावरून हात फिरवला. तिच्या हाताचा थरथरणारा स्पर्श खूपच प्रेमळ अन बोलका होता, म्हणून आजीच्या प्रेमामुळे मुलांचे मन गहिवरून आले. ह्या पद्धतीने तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. ज्यांना कोणाला लिहायचे असेल हा स्वाध्याय ते लिहू शकतात, अन्यथा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन अभ्यास केला तरी चालेल. आता पुढचा प्रश्न, वाचा, सांगा आणि लिहा. तुम्हाला काय करायचं आहे, हे शब्द रीड करायचे आहेत.
त्यानंतर सांगायचं आहे आणि नंतर रायटिंग लिहायचं देखील आहे. त्यामध्ये नादमय शब्द म्हणजेच रायमिंग वर्ड्स, रायमिंग वर्ड्स नाही म्हणता येणार याला, ज्याच्यामधून रिदम निघतो असे शब्द. उदाहरणार्थ छुमछुम, झुकझुक हे शब्द फक्त वाचून तुम्हाला सांगायचे आणि लिहायचे देखील आहे. नंतर पुढचा प्रश्न, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा, म्हणजेच सिमिलर वर्ड्स तुम्हाला लिहायचे आहेत. त्यामध्ये अ वारा, वाऱ्याचा समानार्थी शब्द आहे पवन किंवा वात. पुढचा आ तोंड, तोंडला मुख हा सिमिलर वर्ड आहे. नेक्स्ट रस्ता, रस्ता म्हणजे मार्ग किंवा वाट देखील आपण म्हणतो किंवा त्याला समानार्थी शब्द वाट देखील आहे. नेक्स्ट आई, आईला सिमिलर वर्ड आहे जननी, माय, मातृभूमी. नेक्स्ट शेत, शेतला सिमिलर समानार्थी शब्द आहे शिवार किंवा वावर. नेक्स्ट क्वेश्चन आहे जोड्या जुळवा. आता त्यामध्ये तुम्हाला अ गटामध्ये काही शब्द दिलेले आहेत आणि ते तुम्हाला ब गटाबरोबर काय करायचे आहे, जुळवायचे आहे, म्हणजेच मॅच करायचे आहे. आता पाहूया बरं, आता आगगाडीच्या आवाजास काय म्हटलं जातं? तर आगगाडी कसा आवाज करते बघूया. ब गटामध्ये खुळखुळ खुळखुळ तिचा आवाज होतो, खडखड होतो, झुकझुक होतो की खळखळ होतो की छुमछुम होतो? तर आगगाडीच्या आवाजास झुकझुक असं म्हणतात, म्हणून तुम्हाला झुकझुक ही जोडी ह्या पद्धतीने जुळवायची आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, पैंजण. पैंजणांचा आवाज कसा येतो? तर छुमछुम येतो. मग इथे आपल्याला ब गटामध्ये 5 नंबरचा तो शब्द दिलेला आहे, म्हणून तुम्हाला ह्या पद्धतीने ते मॅच देखील करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, घुंगरूमाळा. घुंगरूमाळांचा आवाज कसा येतो? तर खुळखुळ येतो. घुंगरूमाळा कोणाच्या गळ्यात असतात? बैलांच्या गळ्यात असतात, म्हणून त्यांचा आवाज कसा येत होता? खुळखुळ येत होता. म्हणून तुम्हाला ही जोडी देखील ब गटामध्ये 1 नंबरला दिलेली आहे. या पद्धतीने ती जुळवायची. त्यानंतर पुढचं बैलगाडी हा शब्द आहे. आता बैलगाडीच्या आवाजास काय म्हटलं जातं? तर खडखड. म्हणून बैलगाडीचा आवाज कसा येतो? खडखड येतो. तर ब गटामध्ये दुसरा पर्याय आपल्याला इथे मिळालेला आहे. आणि सगळ्यात शेवटचं पाणी हा शब्द राहिलेला आहे. आता इथे ब गटामध्ये फक्त खळखळ हा शब्द राहिलेला आहे, म्हणून आपण पटकन पाण्याच्या आवाजास खळखळ असं म्हणतात, म्हणून आपल्याला ही जोडी देखील या पद्धतीने मॅच करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला जोड्या जुळवायच्या होत्या.
नेक्स्ट क्वेश्चन, गायीचे हंबरणे तसे खाली पशुपक्ष्यांचे आवाजदर्शक शब्द लिहा. जसा गायीच्या ओरडण्यास हंबरणे असं म्हणतात, तसं आता आपल्याला पुढे काही पशुपक्ष्यांचे आवाज देखील लिहायचे आहेत. त्यामध्ये अ बकरी, बकरीच्या आवाजास काय म्हटलं जातं? तर बेबे असं म्हटलं जातं. नेक्स्ट, वाघाची काय असते? डरकाळी असते, म्हणून आपल्याला डरकाळी हा शब्द लिहायचा आहे. नंतर नेक्स्ट ई बेडूक, बेडकाच्या आवाजास डराव डराव असं म्हणतात. नेक्स्ट कुत्रा, कुत्र्याच्या ओरडण्यास भो भो असं म्हणतात किंवा भो भो लिहिलं तरी चालेल. नेक्स्ट मांजर, मांजरीच्या आवाजास काय म्हटलं जातं? तर म्याव म्याव असा आवाज मांजर काढते, म्हणून आपण म्याव म्याव हा शब्द ह्या पद्धतीने लिहायचा आहे. नेक्स्ट मोर, मोराच्या ओरडण्यास काय म्हटलं जातं? तर केकारव असं म्हटलं जातं किंवा मोर म्याव म्याव देखील आवाज काढतो, पण मोराच्या ओरडण्यास काय म्हटलं जातं? तर केकारव असं म्हटलं जातं, म्हणून तुम्हाला परीक्षेमध्ये केकारव हा शब्द लिहायचा आहे. नेक्स्ट प्रश्न, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. म्हणजेच तुम्हाला या वाक्प्रचारांचा यूज करायचा आहे सेंटेन्समध्ये. तर त्यामध्ये पहिला वाक्प्रचार पाहूया, खुदकन हसणे. खुदकन हसण्याचा वाक्प्रचार वाक्यात उपयोग कसा करायचा आहे? तर बाळ मुलाकडे पाहून खुदकन हसले. तुम्ही तुमच्या मनाचे देखील वाक्य बनवले तरी चालणार आहे, सेंटेन्स बनवले तरी चालणार आहे. असं काही नाही की मी जे सांगितलेलं आहे, मी फक्त तुम्हाला उदाहरणादाखल हे वाक्य दिलेले आहेत, ह्या पद्धतीने तुम्हाला बनवायचे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गाढ झोपणे. तर त्याचा वाक्यात उपयोग, दिवसभराच्या कामामुळे राम अंथरुणावर पडताच गाढ झोपी गेला. नेक्स्ट क्वेश्चन, कडकडून भेटणे. त्याचा वाक्यात उपयोग, खूप दिवसांनी मामाची मुले आम्हाला भेटल्यावर आम्ही एकमेकांना कडकडून भेटलो. नेक्स्ट क्वेश्चन, टुकटुक पाहणे. वाक्यात उपयोग, बाळ खिडकीतून पळणारी झाडे टुकटुक पाहत होते. आनंदाने थुईथुई नाचणे. त्याचा वाक्यात उपयोग, सहलीला जायला मिळणार म्हणून रीमा आनंदाने थुईथुई नाचू लागली. नेक्स्ट, गहिवरून येणे. त्याचा वाक्यात उपयोग, आम्ही मामाच्या गावावरून परत घरी जायला निघालो तेव्हा आम्हाला खूप गहिवरून आले.
नेक्स्ट क्वेश्चन, बाजारहाट यासारखे आणखी काही शब्द लिहा. म्हणजेच आपल्याला दोन शब्द एकत्र करून लिहायचे आहेत. त्यामध्ये काम आणि धाम हे दोघंही वेगळे शब्द आहेत, पण ते आपण जॉईन केलेले आहेत. नेक्स्ट, रोखठोक, भाजीपाला, त्यानंतर केर कचरा, रमत गमत आणि पाने फुले या पद्धतीने तुम्हाला जोड शब्द लिहायचे आहेत. हे मी फक्त थोडे इथे तुम्हाला माहितीसाठी दिलेले आहेत, तुम्हाला अजून लिहायचे तर ते तुम्ही लिहू शकतात. नेक्स्ट क्वेश्चन, खालील शब्दांसारखे दोन दोन शब्द लिहा. म्हणजेच एक शब्द तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे आणि दोन शब्द पुन्हा परत लिहायचे आहे. मग त्यामध्ये अ आहे सळसळ, सळसळ सारखा अजून एक शब्द लिहिल, दोन शब्द लिहायचे आहेत. त्यामध्ये खळखळ आणि वळवळ. बघा इथे ळ हे दोघंही शब्द सारखे आले पाहिजे, म्हणजेच ते दोघंही शब्द काय वाटले पाहिजे आपल्याला, सिमिलर सारखे वाटले पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन, भुरभुर, भुरभुरचं चुरचूर, नंतर हुरहुर ह्या पद्धतीने. नेक्स्ट क्वेश्चन, लुक लुक, लुक लुकचा चुक चूक, धुक धुक या पद्धतीने. नेक्स्ट क्वेश्चन, खडखड, तडतड, फडफड. आता नेक्स्ट क्वेश्चन, खालील शब्द आपण कधी वापरतो? त्यामध्ये कृपया, माफ करा, आभारी आहे हे शब्द आपण केव्हा बरं वापरतो ते आपल्याला लिहायचं आहे. तर पाहूया, आपण जेव्हा विनंती करतो तेव्हा आपण कृपया हा शब्द वापरतो. कृपया मला तुमचा पेन मिळेल का, कृपया मला तुमची वही मिळेल का, असा आपण शब्दप्रयोग करत असतो. त्यानंतर मला माफ करा हा शब्दप्रयोग केव्हा करतो आपण, तर जेव्हा आपण क्षमा मागतो, क्षमा मागताना मला माफ करा हे शब्द वापरतो. आजकाल सर्रास लोक काय म्हणतात, इंग्रजीमध्ये सॉरी असं म्हणतात. मराठी शब्द खूप कमी वापरतात, म्हणून तुमचं मराठी थोडंसं इंग्रजी माध्यमाच्या मुलांचं वीक असतं. पण आपण जेवढा जास्त मराठी शब्द प्रयोग केला, शब्द व्होकॅब्युलरी वाढवली, तेवढं तुम्हाला मराठी सोपं जाणार आहे. नेक्स्ट वर्ड आहे, शब्द आहे आभारी आहे. त्यामध्ये केव्हा बरं वापरतो हा आभारी आहे, जेव्हा आपण उपकाराची जाणीव व्यक्त करताना आभारी आहे हे शब्द वापरतो. म्हणजे आपल्याला कोणी आपलं काम करून दिलं त्यावेळेस आपण त्याला thank you म्हणतो किंवा मी आभारी आहे असं म्हणतो. आता मी इथे व्हिडिओमध्ये बरेच इंग्रजी शब्द बोलते, तुम्ही म्हणाल पण आज इंग्रजी माध्यमाच्या मुलांना पूर्ण मराठी समजत नाही म्हणून त्यांना मी थोडेसे इंग्रजी शब्दप्रयोग करत आहे त्यांच्यासाठी, कारण तो शब्द तुम्हाला व्यवस्थित समजला पाहिजे म्हणून. पुन्हा परत पाहूया, आपण आभारी आहे हा शब्द केव्हा वापरतो, ज्यावेळेस आपण आपलं काम कोणी करून दिलं त्यावेळेस आपण त्याला आभारी आहे असं म्हणतो, म्हणजेच आपल्याला त्याची उपकाराची जाणीव होते म्हणून आपण ते शब्दप्रयोग वापरत असतो.
नंतर पुढे नेक्स्ट. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण ह्याच पाठामध्ये काही व्याकरणाचे प्रश्न देखील पाहणार आहोत. आता आपण समानार्थी शब्द, वाक्प्रचार, जोड शब्द, एकवचन, अनेक वचनाची नामे याबद्दल तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर एक वचन आणि अनेक वचन ह्यांचे देखील प्रश्नोत्तर मी पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे, म्हणून तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण पाऊस आला पाऊस आला ही विंदा करंदीकरांची कविता देखील बघणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून कळवायचं आहे. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.